मित्रांनो, 2023मध्ये अग्रिम pik Vima शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे, परंतु उर्वरित पीक विम्याची रक्कम अजून देखील शेतकऱ्यांच्या खात्यात येणे बाकी आहे. मित्रांनो, पीक विम्याच्या अंतिम आकडेवारीचे काम सुरू आहे. खरीप हंगाम 2023चा हंगाम संपल्यानंतर येणाऱ्या अंतिम पिकाची आपल्या अहवाल व आणेवारी यावर खरीप हंगाम 2023च्या Pik Vima अवलंबून आहे. मित्रांनो, पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये वर्ग केली जाईल. शेतकऱ्यांनी Pik Vima भरण्यासाठी दिलेले बँक खाते आधार कार्डशी लिंक असायला हवे. जर तुमचे बँक खाते आधारशी लिंक नसेल तर तुमच्या Pik Vima मिळण्यास अडचणी निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, बुलढाणा या जिल्ह्यात 98 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, जालना जिल्ह्यात 144 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 48% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, बीड जिल्ह्यात 64 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 48% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, यवतमाळ या जिल्ह्यात 161 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात 91 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात 144 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात 73 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, लातूर जिल्ह्यात 120 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, वाशिम या जिल्ह्यात 112 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यात 146 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, कोल्हापूर या जिल्ह्यात 73 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 47% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, औरंगाबाद या जिल्ह्यात 119 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 48% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यात 105 गाव पात्र झालेले आहेत, त्यांना कमीत कमी 48% Pik Vima मिळणार आहे. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. तसेच बाकी उरलेल्या पात्र जिल्ह्याची यादी लवकरच लावण्यात येईल. मित्रांनो, डिसेंबरच्या पर्यंत अग्रिम पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केलेली आहे. उर्वरित अंतिम पीक विम्याची शेतकरी वाट पाहत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.